ही बाथरूम मध्ये कोणाचा हात आहे? तनू आहे काय माहिती. तनू, तनू, काय करते बाथरूम मध्ये? निघ बाहेर, चाल. तनू, बाथरूम मधून बाहेर निघ, चल लवकर. आ! कोण आहे? आ! कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? अरे कोण आहे तू? बाथरूम मध्ये काय करतो?
भूत मी.
भूत आहे तू? कुठून आला तू? ए, अरे तू कुठून आला आमच्या घरी? ए बाबू, ए, ए, मला नाही. कुठून आलं ये बाबू? मी एकटीच्या घरी आता. ए, जाय तिकडं. हे काय आहे? हे बाळ आहे तुझंच आहे का काय? हे बाळ आहे भुताळ आहे. हे बाई गो, ते बाळ आहे भुताळाची दोवानी. बापरे, त्याचे डोळे बघितले. ए, मला नाही को, मला नाही कोंडायचं. चुप चुप, भूत आलंय बाई, भूत आलंय. शांत बस, झोपून की डोळला. भूत आलंय त्या बाई, बाई डोळला. होय, माझ्या बाईला नाही. जाय तिकडं, तिकडं जाय. बाबू, हे कुठून आलं? हे ते परत बाथरूम मध्ये चाललं का काय? बेडरूम मध्ये चाललंय, दरवाजा लावून घेऊन राहिलंय. ओ बाबू, आता घरी कोणीच नाही, आता काय करायचं? ए, मला नाही, सोड सोड मला. सई झोप, भूत आलं. सई झोप, भूत आलंय, झोपून घे सई. होय, जाय तिकडं. मी नाही घेणार, नाही घेणार, निघिडून तू.